नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण शेतीसाठी लागणारं जे काही शेततळं आहे, आपली जर शेती मोठ्या प्रमाणात जर असेल तर त्यासाठी शेततळं असणं सुद्धा खूप गरजेचं असतंय. पण खटाव तालुक्यात आज आम्ही एवढ्या मुलाखती घेतल्या, पण सगळ्यात मोठं शेततळं इथं आम्हाला बघायला मिळाले. तर हे शेततळं डॉक्टर प्रशांत गोडसे गोडसे यांचं गुरसाळे हद्दीत, गुरसाळे गावातील या हद्दीत इथं आहे.
गोडसे.
आणि सरांनी इथं प्रॉपर नियोजन, आपण मागचंही लोकेशन जर बघितलं, पाठीमागचं लोकेशन सुद्धा तुम्ही बघू शकता की नारळाची झाडं, ऊस, हेच लोकेशन बघून आम्ही एवढं आकर्षित झालेलो. आणि बांधानी जी लावलेली सरांनी झाडं आहेत आंब्याची वगैरे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि त्यातही एवढं मोठं शेततळ, तर त्याच शेततळेची आज आपण इथं सरांच्याकडून मुलाखत घेतोय. सर नमस्कार.
नमस्ते.
सर तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर प्रशांत गोडसे, आशीर्वाद हॉस्पिटल वडूज.
हां हां
शेतीचा एक छंद म्हणून मी शेती करतोय.
हां
2017 साली आम्ही ह्या शेततळ्याची निर्मिती केली.
2017 साली.
17 साली.
सर तुम्ही शेततळच निर्मिती करावी असं का वाटलं तुम्हाला? प्रथम प्रश्न माझा.
शेततळं दुष्काळी भागातील लोकांना शेततळं हे एक वॉटर बँक, पैशाची जशी बँक असते तशी वॉटर बँक. पाणी शेतीला पाण्याशिवाय शेती होत नाही, तसं त्यासाठी त्या उद्देशानं मी हे शेततळं साठा करून ठेवलेला आहे.
साठा करून ठेव. हां हां
ज्यावेळी दुष्काळी परिस्थिती, पाण्याची टंचाई निर्माण होते, त्यावेळी मी ह्या शेततळ्यातल्या पाण्याचा वापर करतो आणि पिकांना पाणी देतो.
हां हां म्हणजे 2017 साली.
17 साली.
सर हे मग शेततळ तुम्ही किती बाय किती आणि किती खोल आहे हे शेततळ सांगा.
हे शेततळं 110 फूट रुंद आहे आणि 550 फूट रुंद आहे आणि 40 फूट खोल आहे.
40 फूट.
हा, तर यामध्ये अंदाजे 5 कोटी लिटरचा पाण्याचा साठा आहे आणि आमच्या भागामध्ये हे सगळ्यात तसं मोठं शेततळं आहे.
होय का? हो ना.
आणि याची प्रेरणा मला कृषी विज्ञान केंद्र बारामती हे तर मी कृषी प्रदर्शन बघायला गेलो असताना मी कृषी विज्ञान केंद्रातलं शेततळं बघितलं.
हम्म हम्म
त्यानंतर आम्ही ते सगळं बघून अभ्यास करून मग ह्या शेततळ्याची आम्ही निर्मिती केली.
हम्म हम्म
ह्याचा एकच फायदा होता की पाण्याचा जास्तीत जास्त थेंबा थेंबानं वापर करून आपल्या पिकांना पाणी उन्हाळ्यामध्ये द्यायचं नियोजन ह्यातनं होतंय आणि त्याचा आता आम्हाला चांगला फायदा होतोय.
हम्म हम्म हां हां मग सर एवढ्या मोठ्या प्रमाणातलं शेततळ आहे म्हटल्यानंतर तुम्ही ह्याच्यात मत्स्यपालन वगैरे काय केलं का?
आम्ही सुरुवातीला मत्स्यपालन ह्यामध्ये केलं होतं.
हम्म
मत्स्यपालनामध्ये आम्ही रोहू, कटला आणि सायफ्रनिस या व्हरायटी आम्ही टाकल्या होत्या, परंतु ह्यातले अजून काही मासे त्यामध्ये आहेत.
हम्म
सुरुवातीला आम्ही 400 ते 500 किलो आम्ही मासे ह्यातले काढलेले आहेत.
हां हां
परंतु मध्ये एका थोडंसं वादळामुळं आणि थोडंसं पक्ष्यांचा एक काळा पक्षी असतो, काळा पानकोंबडा, तो वरून हवेतनं येऊन मासे नेण्याचं प्रमाण जास्त आहे.
हम्म जास्त, हा.
आणि ह्याची जी जाळी होती ती वादळामुळं उडून पडल्यामुळं आणि पक्षामुळं आम्ही जरा थोडासा मच्छी हा, हे जाळी होती.
हा हा ही आहे तेच का? हेच जाळी होती का? हा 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 मग हे वाद
तर त्या थोडासा आम्ही हा विषय तूर्त परिस्थितीत होल्ड केलेला आहे.
मग त्यासाठी तुम्ही अशी प्रॉपर माहिती काढली नव्हती का की कोणतं नेट वगैरे किंवा काय असं केलं पाहिजे, प्रॉपर कसं नियोजन केलं की वादळामुळे आपल्याला तो प्रॉब्लेम होणार नाही, किंवा इतर शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला जो झालाय प्रॉब्लेम तर त्यासाठी इतर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, जनरली सगळ्याच शेतकऱ्यांना पक्ष्यांचा म्हणजे हवेतल्या पक्ष्यांचा मच्छीपालनामध्ये त्रास होतो आणि ते बऱ्यापैकी पक्षी एका दिवसात बरेचसेच मासे गिळंकृत करतोय, त्यामुळे तो सगळ्यात मोठा तोटा आहे. आणि नैसर्गिक आपत्ती जर आल्या तर तुम्ही त्याला काहीच करू शकत नाही. एक दोन वेळा आम्ही तो प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही जरा तूर्त परिस्थितीत तो विषय थांबवलेला आहे. फक्त आता सध्याच्या परिस्थितीत ह्या पाण्याचा वापर आम्हाला जास्तीत जास्त शेतीला कसा होईल त्याचा आम्हाला आता फायदा होतोय.
थांबवलं. शेतीला कसं होईल,
आणि सर्व शेतकऱ्यांनी, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी याचा नियोजन केलं पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई असल्यामुळं याचा वापर तुम्हाला करता येईल आणि सर्व शेतीला त्याचा फायदा होईल.
हा नक्कीच अशा नियोजन असं केलंच पाहिजे. हा होय नक्कीच सर. जी काही झाडं आहेत किंवा काय आहे ते कधी असं होतं की पाण्याची कमतरता भासते, मग त्यावेळेला आपली झाडं जी काही बांधाने लावलेली झाडं आहेत तर त्या झाडांसाठी सुद्धा परिपूर्ण पाणी नसतंय, त्याला पुरेपूर पाणी नसतंय, त्यामुळे ते झाडं सुकावली जात आहेत, संपतात ते झाडं. पण तुम्ही असं नियोजन केलंय की खरंच खूप छान असं नियोजन आहे तुमचं इथलं. आणि सर जसं भविष्यकाळ तुम्ही म्हटला की इथलं पर्यटक स्थळ म्हणून जे तुम्ही हा कृषी पर्यटन स्थळ म्हणून तुम्ही करणार आहे, तर त्याचंही थोडंसं आम्हाला सांगाल का?
कृषी पर्यटन स्थळ. आमचं डोक्यात भविष्यकाळामध्ये कृषी दिवसेंदिवस शहरी भागातील लोकांना पर्यटन केंद्रामध्ये प्रचंड गर्दी असते, तर त्या दृष्टीनं आम्ही ह्या 20 एकरामध्ये आता कृषी पर्यटनाचं आमचं नियोजन चालू आहे.
हम्म
त्या दृष्टीनं जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय, झाडं वगैरे असणे, रस्ते असणे किंवा सगळं पाण्याची सोय असणे वगैरे वगैरे ज्या बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचं आमच्या दृष्टीनं आमचं नियोजन चालू आहे.
हम्म हम्म
आणि या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आणि युवकांना नवीन नोकऱ्या मिळतील असं आमच्या डोक्यात नियोजन चाललेलं आहे.
हम्म हम्म.
बघूया काय होतंय ते. आणि
नक्कीच ते शक्य होईल सर. म्हणजे आम्ही एवढ्या वर्ष झालं आमचा चॅनल आहे, पण आम्ही एवढं मोठं शेततळ आज प्रथम सर तुमच्याच प्लॉटला बघतोय. आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिला, आज डॉक्टर पदावर असून सुद्धा तुम्ही आज आम्हाला वेळ दिला, त्यासाठी आपले मनापासून धन्यवाद सर प्रथम.
धन्यवाद.
आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.